फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनलला ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल व्हिडिओ साठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडने लाईव्ह नमस्कार वेलकम टू गोवा पोयात मांजऱ्याचा सुंदर असा आमचा दर्या किनार। आंतरराष्ट्रीय दर्जाचो असो आमचो दर्या किनारो तुम्ही पळोवंक शकतात आता तुम्ही पळोवंक शकतात मांद्र्याच्या दर्या ला कचऱ्याचे राशी पडलेले असा ते पया हांगासर गरमेंट आमचं वडले वडले घोषणा करता की आम्ही आमचं दर्वो क्लीन करपाक करो त्यांच्यानी हांगासर दर्वो क्लीन करपा खातीर कॉन्ट्रॅक्टर नेमलेले आहेत तांकां करोडो रुपया दिलेले जातात पण ही आमच्या दर्याची आज सकाळची परिस्थिती आज तारीख आसा चवदा सप्टेंबर आणि हो पय आमचं मांद्रे जुनसवाड्यातील सुंदर असो दर्याचेर ही कचऱ्याच्या राशी आसा असा दिसता हो कचरो पळोवन अशे दिसता की गेले मला दिसत पंधरा वीस हांगासर हंगासर कोणच ये नसतो आणि कचरो या दर्यावेला कोणीच लागी केलेला नसतो सो तुमकां दिसूक शकता की दरव दर्याचे संपूर्ण अशा दर्याचे हे कचऱ्याचे राशी पडलेले असा आणि हा जबाबदार फक्त आमचे गोय सरकार असा त्यांच्यानी जे हांगासर जेंका जे कॉन्ट्रॅक्ट दिलेले असा क्लिनिंगेचे ते म्हाका दिसता योग्य प्रत्येक करिना सो हांव एकूच मागणें करता गोवा कडेन ट्युरिजम डिपार्टमेंट त्यांच्या जाता तितले बेगीन जुनसवाडा मांद्रा हंगा कचरो काढून आमचो दर्व क्लीन करपाचो आणि सोबीत आतांच आताच तुम्ही पहिला जुनसवाड्यातील आमचो सुंदर अशा दर्याची जाल्लेली ही दूरदशा तुम्ही हांगा पळोवंक शकतात कितलोसोच कचरो हंगा पसारलेलो असा ही आमची सुंदर अशी हॉटेल लोक चलयता ह्या लोकांकूय कितें पडलें ना की ही दर्याची अशी दुर्व्यवस्था जाल्लेली आहा हांगा हा प्लास्टीक प्लास्टिक बाल्यो वेपर्स आणि कितें कितें जे आमच्या लोकांनी न्हंय असतात हेतून ते सगळो कचरो पावसान व्होवन येता आणि आमच्या दर्यात येऊन लागतात ही हॉटेल ती फक्त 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 पयसो खावपाक उठलेली आसता ह्यांची कायच विस्वान्स की त्यांच्यानी बाबा एक मनीस घालून एक व क्लीन करून जर हे सोबीता राखू शकता असले पण त्यांच्याकडे ते जायना ना हांगासर हर कितें पडलेले ना फक्त हांगा दर्याची विलेवाट लागलेली असा म्हाका दिसता टोटल निधलेले असा सरकाराचे म्हाका दिसता दोळे झापलेले असा हांगासर जे आम्ही निवडून दिलेले पंचायतचे जे, जे मेंबर असा कन्सर्न जे पॉलिटिशन हांगासर कांयच हां पडलेले ना अशी दूरदृशा हे आम्ही खरी बॉम्बेच्या समुद्र किनाऱ्याचे पवलेले असते असे आता दिसपाक लागलेले असा कचऱ्याचे राशी संबंध कचरो मात्रेन कचरो हेतून कचरो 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 कितें करून उडवलेले असा लोकांनी हे सगळे लोकांनी केलेले असा आम्ही गॉर्मेंटात जसे ब्लेम करता तसे आमचे आसा असा तेंचो त्यांचा हो कचरो जो सगळं आसा आनी आणि सुंदर अशा मांद्र्याच्या दर्यार येऊन लागून हांगा दर्याची सामकी वाट लागलेली असा लोकां लोकांकडे एक अपील करता की तुम्ही तुमचो कचरो प्रत्येक जण आपलो कचरो पंचायतीच्या कडेन देऊन आमचो दोरवो आणि आमचो गोवा क्लीन करपाचो असे सगळ्यांक आवाहन करता